महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
तुम्ही राहता कुठं?
ठाकरे नगर.
एम.
मला खूप खूप आनंद वाटला, त्याच्यामुळे मी शिटी वाजते. तुम्ही समजून ऐका, इथं लेडीजला पुरुष वा शिटी वाजत नाही ना, मी लेडीजसाठी मी शिटी वाजतो.
राजकुमार मुंबरे, आरती बालाजी कावळे कावळे
चव्हाण.
मोबाईल नंबर
नंबर नाही पाठ मला.
बरं आहे का? राहिला काय करतात मालक?
विश्रांतीनगर. भंगारचा धंदा करतो.
एक नंबर. जायला नाद केलं वाया नाही गेलं, भंगारवाल्याला गाडी लागली म्हणायचं. बघा माऊली, एक गोष्ट सांगतो, माझ्या होम मिनिस्टरची थोडं भाऊ अहो इकडे इकडे अहो इकडे बघा ना, गाडी आहे का तुमच्याकडे?
नाही नाही गाडी.
बरं, शूट चालू करा. काय करता तुम्ही?
धंदा करतो भंगारचा.
म्हणजे गोळा असं गाडी घेऊन फिरता?
हां.
गाडी घ्यायचा कधी विचार केलता का?
हां,
गाडी घ्यायचा कधी विचार केलता का?
त्या त्याची कृपा आपल्याकडे.
पांडुरंगाची कृपा. Yes yes.
पांडुरंगाची कृपा.
तुम्हाला वाटलं होतं का तुमचं नाव निघेल?
भरोसा नव्हता पण.
हा, मग तुम्ही तुम्ही दिवस मोठ्या देवीला होता का? मोठ्या देवी पावले. फक्त तुम्ही दोघं मिळून त्यांना पाहून निवडून आणा माहित झालं. Yes yes. दिवसभर किती धंदा होतो मग तुम्ही भंगार गोळा करता?
होतो शंभर दोनशे, चार, कधी कधी चारशेच होतो.
तुम्ही काय काम करता?
मी घर काम करते.
स्वतःच का बाहेर? हा, मुलं वगैरे?
तीन मुलं एक मुलगी आहे.
घर कोण चालवतो? तुम्ही दोघं?
मुलं नाही सांभाळत.
काय सांगता म्हणजे काय वाला
दोघंच राहतो.
म्हणजे नवरा बायको तुम्ही कष्ट करून पण आहे, पण तुमच्या तुम्ही नवरा बायको. मी तेवढी एक गोष्ट सांगतो माऊली, तुमचा मुलगा म्हणून सांगतो, तर तुमच्या माहेरी तेच होणार आहे, त्यामुळं ते परत फेड लगेच आहे. मी माझ्या आई बापाचं लय भारी शोकात ठेवतो बापाला. माझ्या बापाला मस्त बंगला बांधून दिला, फोर व्हीलर बुलेट करायला पाहिजे. आई बापाला सांभाळा तुम्ही, काय नाही. आई बाप आहेत ना, ते गेले ना तुमच्या आयुष्यात तुम्ही करोडपती असले तरी भिकारी आहे. बस थोडं आई बापाला सांभाळा, असं होऊन जाईल बघा. पण माऊली जाऊ द्या, आज तुम्ही जिंकले, तुम्हाला लाख रुपयाचं बक्षीस आहे, एक लाख हे घ्या. नाही नाही, आजी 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 पाया नाही पडायचं. नाही नाही हो माऊली. आणि राहुल इकडे दत्ता भाऊंकडनं पाच हजार रुपयाचं बक्षीस रोख या माऊलीला. त्याला लकी म्हणजे याला लकी म्हणते ती हो. नवरा बायको भंगार गोळा करतात आणि घर चालवतात, मुलं सांभाळत नाहीयेत. घेतलं काय ते व्यवस्थित? थांबा ना. हो थांबा. वा, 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 वा. पांडुरंगाने ऐकलं एवढ्या. थांबा, थांबा, थांबा.
लय छान वाटलं. पांडुरंगाचा आशीर्वाद आहे, दत्ताभाई लवकर निवडून येते आणि खुर्चीवर बसते.
Yes yes.
ते जाणार आहे मी.
वा वा, हे माग ना. येस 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 मनापासून मना
क्रांती नाना मळेगाव सर आणि गोड लेकरू सह्याद्री.
लय चांगलं वाटलं.
कधी विचार केला विकत घेईल स्वतः म्हणून?
भरोसा नव्हता कधी, विचार नव्हता.
आज या कार्यक्रमा होम मिनिस्टर कार्यक्रमामुळं दत्तभाऊंच्या सौजन्याने आज तुम्ही पांडुरंगाच्या आशीर्वादाने माऊली गाडीवर बसलात. तिन्ही माऊलींचं मनापासून कौतुक आहे.
आनंदाची ठेव भरारी.
लय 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 भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी.
खूप सारं स्ट्रगल करून इथपर्यंत आलात तुम्ही, खूप केलेले, आणखीन पण करताय तुम्ही, खूप टॉपला राहणार आहे. आता जे दान धर्म जे करायचं आहे ते जेवढं होईल ते आता त्या आजी आजोबाबद्दल जे सांगितलं ना, तसं तुम्ही पण करा. जे दत्ताभैयांनी केलं ते तुम्ही करा, आणखीन पुढे जाताल. पाय नंबर आहे म्हणून इथं टॉपवर आहे तुम्ही, आणखीन पण पुढे. पाय नंबर म्हणजे त्याचा एनिमी नंबर कोणीच नसतो, पण तुमचे खूप सारे एनिमी नंबर आहेत. तुम्हाला खूप सारे कष्ट तिथून झालेले असतात.
मी एक नाव आहे, पण सक्सेस करणार हे माझे युवक भाऊ आहेत, जे रात्रंदिवस कष्ट करतात. आणि सर्व हे मोठ्या देवीला पण तुमच्यासोबत नरसिंहला होते, आठवत आहे का? ह्याच्यातलं मोठ्या देवीला कोण कोण होतं? ही आजी होती मोठ्या देवीला. खरोखर मी तुमचं मनस्व आभार मानतो. मी तुमचे जेवढे मानाव तेवढे ऋण कमी आहेत. मी ज्या ज्या वेळेस तुम्हाला हाक दिली त्या त्यावेळेस तुम्ही उपलब्ध राहिलात. मी आज तुम्हाला शब्द देतो, माझ्या श्वासाच्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमचा एकही शब्द मी खाली पडू देणार नाही. माझा शेवटचा श्वास आहे तोपर्यंत माझ्या अंगाच्या कातड्याचे जोडे जरी करून घातले तरी तुमचे उपकार मी कधीच विसरणार नाही. फक्त मला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. निवडणुकी जे काय होईल ते होईल, पण कायम तुमची सेवा करण्याची संधी पाहिजे मला. राजकारणात जे होईल ते जे होईल ते मला मान्य आहे, पण तुमची सेवा करायचा तुमचं लेकरू म्हणून एकदा मला फक्त संधी द्या. धन्यवाद. एक सर्वांना बोलायला सांगतो. धन्यवाद.
सांगाल, आज महिलांच्या चेहऱ्यावर खूप मोठा आनंदाचं उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि महिलांसाठी खूप छान कार्यक्रम घेतला. काय भावना आहे भाऊ साहेब याच्यामध्ये उद्देश?
आज प्रभाग क्रमांक तेवीस मधील आमच्या माता भगिनींसाठी न्यू होम मिनिस्टर हा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्या माता भगिनीच्या जीवावर कुटुंब चालतं, त्या माता भगिनींना कुठेतरी स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, त्यांना कुठेतरी एखाद्या प्रोग्राममध्ये सहभागी होता व्हायला पाहिजे, हा आमचा मुख्य उद्देश होता. गेल्या अनेक वर्षापासून या भागामध्ये आम्ही सामाजिक काम करतो, पण या गोष्टीचा आनंद निश्चित झाला. या ठिकाणी एक वारकरी संप्रदायातल्या कुटुंबाला या ठिकाणी बक्षीस गेले. मी चार पिढ्याचा वारकरी आहे आणि आज पांडुरंगाच्या कृपेनं जे बक्षीस ज्या मातेला मिळालं ती माल मायमाऊली ही वारकरी संप्रदायाली होती. त्याच्या एवढा आनंद आज आम्हाला कुठलाच नाहीये.
आज या ठिकाणी किती बक्षीस वाटवण्यात आले,
आज आम्ही एकशे एक बक्षीस जाहीर केले होते, पण जवळजवळ तीनशे बक्षीस आम्ही या ठिकाणी येथे दिलेले आहेत.
महिलांना क- किती गाड्या देण्यात आल्या आणि क-
आज तीन गाड्या महिलांना देण्यात आलेल्या आहेत. त्यातली एक गाडी ही गेम मधून देण्यात आलेली आणि दोन गाड्या ह्या लकी ड्रॉ कुपन मधून देण्यात आलेल्या आहेत.
येत्या काळांमध्ये तुम्ही जसं आता महिलांसाठी काम करत आहात, पुढच्या जर समजा तुम्हाला मतदारांनी संधी दिली तर पुढे?
मला माझ्याकडे मला ईश्वरानं सेवा करणारा केलं ह्याचंच मी भाग्य मानतो. मला सेवा करण्याची जेवढी काही संधी भेटेल ती निश्चित मी आज जाहीर नाही करणार, पण सेवा करण्याचा प्रयत्न निश्चित करेल. आणि येणाऱ्या काळामध्ये असेच कार्यक्रम होत राहतील.
पण आनंद ह्या गोष्टीचा आहे की ही माता भगिनी माझ्यासोबत मोठ्या देवीला दर्शनाला होती, तिच्या मनात भाव होता पांडुरंगाचा, तर तिला मिळालेला आहे. आज खऱ्या माणसाला न्याय या ठिकाणी मिळाला आहे.
सर्वसामान्य कुटुंबातून आलेली ती व्यक्ती
आज जे काय तिन्ही स्कूटी गेल्यात हे सर्वसाधारण कुटुंबातले लोक आहेत साहेब. दहा दहा चिठ्ठ्या निघाल्या लोक उपस्थित नव्हते, पण ज्या चिठ्ठ्या निघाल्या सर्वसामान्य कुटुंबातले लोक आहेत.
येत्या काळामध्ये नागरिकांना तुम्ही प्रभागातल्या नागरिकांना, महिलांना काय आवाहन करणार?
महिला सुरक्षित राहायला पाहिजेत यासाठी आमचा सर्वात प्रयत्न महत्वाचा असेल. राजकारण हा बाजूचा विषय, महिला सबलीकरण आणि महिला सुरक्षित राहणं गरजेचं आहे. यासाठी जे काही करता येईल ते आम्ही निश्चित करू.
आपलं नाव? भाऊ
Thank you. Datta Bhange, Marathwada अध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस.
महाराष्ट्रामध्ये ज्याचं गाव नाही तसं तुमचं नाव आहे, प्रत्येक गावागावात पोहोचलेलं आहे. आज जो कार्यक्रम घेतला आला, कसं वाटलं तुम्हाला छत्रपती संभाजीनगरमध्ये?
नमस्कार, ओम साईराम, जय शिवराय. मी क्रांतीनाना मळेगावकर, होम मिनिस्टर फेम. छत्रपती संभाजीनगरमध्ये येण्याचा एक वेगळा आनंद असतो, कारण की या शहराला ऐतिहासिक वारसा आहे आणि या शहरामध्ये आमचे लाडके मित्र ॲडव्होकेट दत्ताभाऊ भांगे यांच्या संकल्पनेतून तेवीस प्रभागांमधील महिला, प्रभाग क्रमांक तेवीस मधील महिलांना आजचा हा सुंदर असा सोहळा साजरा करण्यात आला. बरोबर चार वाजता महिला आल्या तर साडे दहा वाजल्यात, म्हणजे केवळ सहा तास महिला या कार्यक्रमाचा आनंद घेत होत्या. आदरणीय दत्ताभाऊंनी एक विजन डोळ्यासमोर ठेवून या प्रभागात काम चालू केलं आणि एवढी छान छान बक्षिसं ठेवली होती. तर येत्या काळामध्ये मी परमेश्वरचरणी प्रार्थना करेल साईनाथाला की पुढच्या कार्यक्रमात मी नगरसेवक दत्ताभाऊ बनण्याचा योग यावा एवढंच आज प्रार्थना. आणि या प्रभागात येऊन आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये येण्याचा आनंद वेगळाच असतो, कारण की या शहराला ऐतिहासिक वारसा आहे. धन्यवाद तुम्हा सगळ्यांना.
सांगाल, आज दत्ता भाऊनी जो कार्यक्रम घेतला महिलांसाठी, तुम्हाला एक महिला म्हणून काय वाटतं या कार्यक्रमामध्ये?
आज दहा डिसेंबर, अगदी आठ दिवसापासून या कार्यक्रमाची सर्व घरोघराने या तेवीस नंबरमध्ये सगळीकडे चर्चा होती आणि छत्रपती कॉलेज या मैदानावर असं वाटत होतं की हे एवढं मोठं मैदान, इथं किती महिला येतील. आणि मळेगावकरांचा आज कार्यक्रम हे लोकांनी टीव्हीतच त्यांना बघितलेलं होतं बऱ्याच महिलांनी, पण चार वाजल्यापासून इथं महिला येऊ लागल्या. काही महिला तिथे अशा होत्या की त्यांनी आजपर्यंत अशा कार्यक्रमात कधी सहभाग घेतलेला नव्हता. मग त्या महिला त्या महिलांसाठी हे व्यासपीठ ज्यांनी उपलब्ध करून दिलं ते तरुण, तडफदार आणि कर्तबगार कर्तृत्ववान वारकरी संप्रदायातील दत्ता भांगे. मी त्याला अगदी दहा वर्ष दहा बारा वर्षाचा असल्यापासून त्याला ओळखते. मी त्याचे नातेवाईक आहे, मी मावशी आहे त्याची. तर त्याच्यामधला जो भाव आहे, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, आध्यात्मिक आणि शैक्षणिक या कामामध्ये त्यांनी आतापर्यंत तो कोण आहे हे कधी बघितलेलंच नाहीये, पण माझं कोणीतरी या प माझा परिवार आहे यामधून. आणि आज सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू का की ह्या ज्या मावशी आहेत ना, हे काका आणि मावशी हे कचरा जमा करून पोट भरतात.
आणि आज लकी ड्रॉ मध्ये यांना गा स्कूटी ही प्रथम बक्षीस लागलेले, हा आम्हाला सर्वांना खूप आनंद आहे. हा जो कार्यक्रम घेतलाय, मला तरी वाटतं की औरंगाबाद सारख्या ठिकाणी एवढा मोठा कार्यक्रम घेणारा व्यक्ती या परिसर, त्याच्या वय, त्याचं वय, त्याचं जे काही बॅकग्राऊंड आहे, तो एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, पण समाजासाठी तळमळ असणारा, सुरक्ष महिलांच्या सुरक्ष सुरक्षितेसाठी महिलांसाठी तळमळ असणारा या वार्डामध्ये त्याला एकदा ह्या वार्डातल्या लोकांनी संधी द्यावी. आणि ही सेवा जी आहे तर या वार्डामध्ये त्याला जर पाच वर्ष ही सेवा करण्याची जर संधी मिळाली तर मला तरी वाटतं की दत्ता भांगे पुन्हा कधीच निवडणुकीमध्ये पडणार नाही, त्याला कधीच काही लागणार नाही, एवढा आशीर्वाद त्याला या समाजाचा मिळणार आहे. आणि म्हणून माझं या तेवीस नंबर वार्डामधील आणि आजचे जे विजेते आहेत तीन स्कूटरचे, या सर्वांना माझं म्हणजे सर्वांचं मी अभिनंदन करते. सर्वसामान्य कुटुंबामध्ये या चिठ्ठ्या लागलेल्या आहेत, हे लकी ड्रॉ सर्वांसमोर काढलेला आहे. आणि माऊलींच्या म्हणण्याप्रमाणे इवलेश रोप लावी येले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले वेचित अशी भारू कळी अशी आला. म्हणून वयोवृद्ध माणसं जरी थकलेले असले त्याच्यासाठी त्याच्याकडे नम्रता आहे, त्याच्याबरोबर जे तरुण आहेत तो बरोबर घेऊन चालत आहे. आणि जे काही आणखी येणारे येणारे जे आहेत त्या कळीच्या रूपात जरी असले तर हा तरुण मुलांचा एक सुगंध आहे, तो राजकीय प्रवाहामध्ये येऊन याचा फायदा समाजाला व्हावं. नेहमी सर्वपल्ली राधाकृष्णन म्हणायचे, प्रतिनिधी कार्यकर्ता हा बुद्धिमान असला पाहिजे आणि तो नियोजक असला पाहिजे, त्याला नियोजनाचं ज्ञान असलं पाहिजे. आणि म्हणून अशा कल्पक आणि उच्च शिक्षित, कायद्याचं ज्ञान असणारा, समाजाची जा जाण असणारा हा कर्तबगार असा हा मुलगा आहे. याला सर्व संधी देतीलच, त्याच्यात काही वाद नाही. पण आज आपल्या सगळ्यांकडून आपण दत्ता भांगे यांना सर्व सर्वांतर्फे खूप खूप शुभेच्छा देऊ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. वैजयंताताई मिसाळ.
पहिलं बक्षीस लागलेलं,
लय आनंद झाला, लय आनंद झाला. त्यानं मोठा देवी भगवानगड हे सगळं फिरून आणलं. त्याच्यानंतर त्याच्यासाठी मी पंढरपूरला एकदा जाणार आहे, आशीर्वाद घेऊन येणार आहे. दत्ता भाऊ निवडून आले पाहिजे म्हणून.
तुमचं नाव
गयाबाई विठ्ठल चव्हाण.
काय वाटतं?
मला म्हणजे महिलांना जर चूल मुलं आणि मूल ह्याच यातच व्यस्त राहणाऱ्या महिलांना इथे एक दत्ताभाऊनी प्लॅटफॉर्म उभं करून दिलं आणि सर्वसाधारण महिलांना आपल्या आतील कलागुण इथे सादर करण्याची संधी भेटली. आणि त्यात क्रांतीनाना मळेगावकर यांनी खेळ खेळून महिलांना त्यांच्या आतील सगळे कलागुण दाखवण्याची एक संधी दिली. आणि मेन म्हणजे दत्ता भाऊ भांगेंनी हा कार्यक्रम ठेवला महिलांसाठी. आणि खास म्हणजे ती ती स्कूटी आजपर्यंत म्हणजे आम्हाला माहिती नव्हतं, पण क्रांतीनानाने सांगितलं की कुठलेच राजकारण, मोठे मोठे राजकारणी असो, काही असो, की कुठेही कार्यक्रमात एकच स्कूटी, पण सर्वसाधारण असून आणि त्यांचं व्यक्तिमत्व त्यांना बघताच असं वाटतं की म्हणजे काहीतरी करतील, असं काहीतरी करण्याची उमेद, म्हणजे त्यांच्याकडे बघूनच असं एक खरा माणूस आपण जो म्हणतो की ज्यांना बघून आपल्याला कळतं की हा माणूस आहे बाबा, ह्याच्यामध्ये काहीतरी आहे करण्यासारखं, असं असं वाटतं भाऊंकडे बघून पण. आणि त्यांच्यासाठी माझ्या मनापासून शुभेच्छा असतील की दत्ताभाऊ भांगे हे निवडून यावेत आणि आम्ही सगळेजण त्यांच्यासोबत आहोत.
कार्यक्रम घेतला, काय वाटतंय तुम्हाला या?
आज जे मंथन प्रतिष्ठान निमित्त हा जो कार्यक्रम घेतला, अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम होता. खूप मजा आली, आम्ही खूप एन्जॉय केला, खूप छान वाटलं.
काय शुभेच्छा देणार भाऊला? येत्या प्रभागामध्ये उभे राहणार आहेत भाऊ इलेक्शनच्या.
त्यांच्या पुढच्या प्रवासासाठी त्यांना शुभेच्छा. नक्की ते निवडून येणार, आमचा त्यांना पाठिंबा आहे.